मुस्लिम बांधवांची रमजान ईद उद्या असून त्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस दलाच्या वतीनं कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांनी उद्या होणारा रमजान ईदचा सोहळा हा शांततेत आणि उत्साहात साजरा करावा असे आवाहन केले. कुठेही अनुचित प्रकार घडू नये याकरिता पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात आला असल्याची माहिती पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांनी दिली आहे. पाहुयात.
अ, उद्या अ, आपल्या देशामध्ये ईदचा सण अ, साजरा करणार आहे आणि उद्या महात्मा फुले यांची जयंती पण आहे. तर मी सर्व नागरिकांना दोन्ही पर्वाची खूप खूप शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळात सतरा तारखेला रामनवमी आणि तेवीस तारखेला हनुमान जयंती पण आहे. तर आपल्या अ, देशामध्ये आणि आपल्या राज्यामध्ये तर भरपूर सण उत्सवचा वातावरण आहे. तर मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की शांततेने आणि शिस्तबद्ध पद्धतीने हे सर्व अ, सण साजरे करा. पोलिसांची जी काही सूचना असेल त्यांच्या अ, पालन करा, पोलिसांचे सहयोग करा. कुठलीही अफवा सोशल मीडियावर अ, जर चालत असेल तर त्याच्यावरती डायरेक्ट विश्वास न करता पोलीस डिपार्टमेंटकडून आमची ऑफिशियल वेबसाईट, आमच्या फेसबुक पेज किंवा आमच्या इंस्टाग्राम पेज याच्यावर येऊन त्याची खात्री करा किंवा कंट्रोल रूमला कॉल करा, लोकल पोलीस स्टेशनला कॉल करा आणि कुठलीही अफवाला डायरेक्ट व्हॉट्सअपवर फॉरवर्ड करू नका. अ, असे अफवामुळे जर काही गुन्हे घडले तर त्याच्यामध्ये जे फॉरवर्ड करणारा व्यक्ती तो पण जबाबदार धरला जातो. आणि अ, आम्ही उचितरित्या पूर्ण जिल्ह्यामध्ये बंदोबस्त उद्यासाठी आणि येणाऱ्या काळात सर्व सण उत्सवासाठी बंदोबस्त लावलेला आहे. आणि अ, सर्व बांधवांना एकदा परत मी प्रत्येक सण उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो, अ, बधाई देतो.